नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चोवीसशे नव्वद, सरसंद्र पंचवीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी. या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र एकवीसशे पासष्ट, जास्तीत जास्त दर सव्वीसशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल मूग आवक एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे, सरसंद्र पाच हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल मूग जाते चमकी, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एक, सरसंद्र सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र पाच हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा. या ठिकाणी आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्र सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक, सरसंद्र पाच हजार आठशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार शेहेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे एक, सरसंद्र आठ हजार सातशे सव्वीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.